मित्रांनो, सध्या पावसाळा ऋतू चालू झालेला आहे. सध्या प्रत्येकजण पावसामुळे घरातच बसूनच कंटाळलेला दिसून येत आहे. मित्रांनो, आपण एस टी महामंडळाची आवडेल तेथे प्रवास योजनेचा फायदा घेऊन विविध देवस्थाने तसेच निसर्गरम्य ठिकाणांना भेट देऊन आनंद घेऊ शकता व आपल्या कंटाळलेल्या मनाला प्रफुल्लित व ताजेतवाने करू शकता. याद्वारे आपण माथेरान, कोल्हापूर, अक्कलकोट, गणपतीपुळे, शिर्डी इत्यादी स्थळांना भेट देऊ शकता, तेही अगदी माफक दरामध्ये. या योजनेद्वारे अगदी कमी पैशामध्ये संपूर्ण महाराष्ट्राभर तसेच महाराष्ट्राबाहेर जेथपर्यंत एस टी बस जातात तेथपर्यंत तुम्ही प्रवास करू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे आवडेल तेथे कोठेही प्रवासी योजना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून प्रवासासाठी राबवित आहेत. ही योजना मुख्यतः ठराविक कालावधीसाठी सलग प्रवास करणारा प्रवासी महामंडळाच्या सेवेकडे आकृष्ट व्हावा या हेतूने ही योजना अंमलात आणलेली आहे. या योजनेअंतर्गत चार व सात दिवसाचा कालावधीसाठी पास देण्यात येतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या पाससाठी किती पैसे लागतील, या पासेसद्वारे तुम्ही एस टीच्या कोणत्या बसेसमध्ये प्रवास करू शकता, पासेसची मुदत व पास कसा काढावा याबाबत सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हा पास काढण्यासाठी आपल्याला एस टी बस आगारामध्ये जाऊन ऑफलाईन पद्धतीने ओळखपत्र देऊन हा पास काढून घेता येतो. मित्रांनो, आवडेल तेथे प्रवास या योजनेचे मुख्य नियम बघूयात. या योजनेअंतर्गत सात व चार दिवसाचे पास दिले जातील. साध्या सेवेचे पास सर्व एक प्रकारच्या साध्या बसेससाठी, त्यामध्ये साधी लालपरी, जलद, रातराणी, यशवंती मिडी आंतरराज्य महामार्गासाठी ग्राह्य राहतील. निमाराम बसेससाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आलेले नाहीत. शिवशाही बसेससाठी देण्यात येणारा पास शिवशाही बस सेवेसह विना वातानुकूलित शयनासन या सर्व सेवासाठी आंतरराज्य मार्गासाठी ग्राह्य राहील. या योजनेअंतर्गत पास आपण दहा दिवस अगोदर काढू शकतो. आवडेल तेथे प्रवासधारकासाठी बसमधील आसनासाठी हमी देता येणार नाही, परंतु या योजनेतील पासधारकांना सदर पासवर आरक्षण भरून आसन आरक्षित करता येईल. या पासधारकांना प्रौढ व्यक्तीला वीस किलो व बारा वर्षाखालील मुलास दहा किलो प्रवासी सामान विना आकार घेऊन प्रवास करता येईल. सदर पास हा अहस्तांतरणीय असेल. तसेच एखादा व्यक्ती पासेचा गैरवापर करताना आढळल्यास त्यास पास त्याचा पास जप्त करण्यात येईल. प्रवासामध्ये वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतेही नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी स्वीकारणार नाही. आवडेल तेथे कुठेही प्रवासात दिवसाची गणना शून्य शून्य ते चोवीस अशी करण्यात येईल. म्हणजे चोवीस वाजल्यानंतर प्रवास करत असेल तर पुढील प्रवासासाठी तिकीट घेणे आवश्यक राहील. मित्रांनो, काही वेळा या बसेस उशिरा सुटल्यामुळे, मार्गस्थ बिघाड झाल्यामुळे, अगर काही अपरिहार्य कारणामुळे जी बस नियोजित पोहोचण्याची वेळ चोवीस वाजण्यापूर्वीची होती व ती चोवीस नंतर पोहोचत असेल व पासधारकाचा प्रवास खंडित झाला नसल्यास पासधारकाकडून तिकीट आकारले जाणार नाही.
सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दिलेल्या सूचनानुसार घरातील नातलगांचा मृत्यू झाल्यास भूकंप, आग, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणामुळे पासधारकास पास रद्द करायचा असल्यास प्रत्येक पासमागे रुपये वीस रुपये सेवा शुल्क वसूल करून उर्वरित रकमेचा परतावा दिला जातो. परंतु प्रवाशाची इच्छा असेल, पुढील तारखेस प्रवास करायची इच्छा असल्यास त्याचा जुना पास रद्द करून त्याला नवीन पास देण्यात येतो व इतर कुठलीही शुल्क आकारणी केली जात नाही. संप, काम बंद आंदोलन यामुळे राज्य परिवहन महामंडळाची वाहतूक बंद झाल्यामुळे प्रवासी सदर पासवर प्रवास करू न शकल्यास त्याने प्रवास न केलेल्या दिवसाचा परतावा किंवा मुदतवाढ देण्यात येईल. ही मुदतवाढ किंवा परतावा वाहतूक सुरू झाल्यापासून तीन महिन्यापर्यंतच्या कालावधीसाठी देण्यात येतो. स्मार्ट कार्ड योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आवडेल तेथे कोठेही प्रवास पासेससाठी वरील सूचना लागू राहतील. अशा प्रकारे मित्रांनो, राज्य परिवहन महामंडळाच्या आवडेल तेथे प्रवास या योजनेविषयी आपण सविस्तररित्या चर्चा केलेली आहे. मित्रांनो, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणे गरजेचे असल्यामुळे आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवून बाजूच्या नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ भेटत राहतील. मित्रांनो, येथे आपण थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.